संजय राऊत यांनी केलेल्या आरोपांची आहे. सुरेश धसांनी आंदोलन उभं करून देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार केला असं राऊतांनी म्हटलंय. मनोज जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भाजपनं धसांना पुढे आणलं असे राऊत म्हणाले. संतोष देशमुख यांच्या खुनाचा भाजपनं वापर केला असा गंभीर आरोप राऊतांनी केलेला आहे. भडकवण्याचं काम करू नका, चंद्रशेखर बावनकुळेंचा संजय राऊत यांच्यावरती पलटवार. हत्या प्रकरणाकडे राजकारण म्हणून पाहू नये, बावनकुळे यांनी राऊतांना सल्ला दिला आहे.
जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुखाच्या खुनाचा त्यांनी वापर केला.
काय वेडेपणा आहे. उलट आम्ही सर्व लोक संतोष देशमुखाच्या आरोपीला अंतिम शिक्षा व्हावी, फाशीपर्यंत जावं याकरता देवेंद्र फडणवीस सरकारने ज्या पद्धतीने चौकशा सुरू केलेल्या आहे, ज्या पद्धतीच्या चौकशा सुरू आहे आणि ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी काम चालू आहे, मला वाटतं की हे भडकवण्याचं काम कोणी करू नये. सर्वांचं एकच उद्दिष्ट असलं पाहिजे की संतोष देशमुखाचा जी हत्या आहे ती या महाराष्ट्राकरता अत्यंत ती गंभीर घटना आहे. त्या घटनेकडे सर्वांनी बिना राजकारण बघितलं पाहिजे. या घटनेचं राजकारण होऊ नये.
पुढे जाऊ. बावनकुळेंनी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट घालून दिली. बावनकुळेंनी एवढी तत्परता देशमुख कुटुंबाच्या भेटीसाठी का दाखवली नाही? माझा भाऊ 10 वर्ष भाजपचा बूथ प्रमुख होता असं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. पोलिसांनी तपासामध्ये दिरंगाई केल्याचा धनंजय देशमुख यांनी आरोप केलाय.
ला जातोय, SIT ला जातोय, सगळ्या पोलीस यंत्रणेकडे जातोय, त्या संदर्भात ते जाणून घेणार आहेत की तपास कुठपर्यंत आलाय. त्याच्यानंतर जे काय आता चाललेल्या गोष्टी आहेत, कुठं कुणाची मिटिंग लावणं चालू आहे, हे प्रकरण कसं थांबेल, की जसं की चंद्रशेखर बावनकुळे म्हणले की हे कसं मिटतंय प्रकरण, यावर काहीतरी वाक्य बोलले, ते मला माहित नाही, गावकरी जे बोलत होते ते मी ऐकत होतो. एका बीजेपीचा बूथ प्रमुख जो होता संतोष अण्णा देशमुख 10 वर्षापासून मागच्या, त्या बूथ प्रमुखाला कुटुंबाला भेटायचं सोडून तुम्ही जर ह्या गोष्टी करत असलात तर अतिशय चुकीची ही गोष्ट आहे.
नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर बावनकुळेंनाच देता येईल, कारण का बावनकुळेजींनीच ती मीटिंग केली होती, त्याच्यामुळे ह्याचं उत्तर बावनकुळेजींनाच द्यावं लागेल. कारण का त्या 4 तासाच्या मीटिंगमध्ये काय घडलं, कोणी कुणाला बोलवलं, मला काहीच माहिती नाही त्याच्यात. आणि मला खूप वेदना झाल्या, मला प्रचंड अस्वस्थता झाली, कारण का उनसे ये उम्मीद नहीं.